नमस्कार मंडळी, तर काजी दिलंय पण उन्हामुळे जीव नकोसो झालो. दुपारी मस्तपैकी दोन वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या चिकनांचो आस्वाद घेतलाय, कारण संध्याकाळी माझा धूर येतलो आहे माका माहिती होता. छोट्याशा झाडावरसून मोठोसो पपई काढले आणि दिवसभर काही फिराक जाऊक नाही म्हणून म्हटला बाईकचे बाहेर पडया. या दोघांमधले खयचे शूज घालू ह्याच्यावर घोर विचार केलं आणि शेवटी तेच घातले जे खराब झालेले होते. निघाक वेळ होतो असा वाटत होता, पण मी टायमात पोहोचून पेट पूजा करून परत घराकडे पण इलय. रात्री लेट अचानक भयानक आकेराच्या जत्रेत जातो Plan ठरलो आणि मी थोड्या वेळापूर्वीच घराकडे इल्यामुळे माझी तयारी पण झालेलीच होती. घरातनं परमिशन मान्य झाल्याबरोबर डिसिजन परताच्या आधी मी घरातनं वाटेक लागलोय. मंदिर येऊ 1-1.5 किलोमीटर अंतर रवला असताना आमका भयानक ट्रॅफिक गावला. अर्धा तास आम्ही ट्रॅफिकमध्ये तडफडान तडफडान मग गाडी एकदाची मागे लायली आणि देवाकडे चलत गेलो. मंदिराच्या बाहेर अशी काही गर्दी वाटत नव्हती, पण जसे जसे आम्ही आत चलत गेलो तसे चलाक सुद्धा वाव नव्हतो. थंडीत कुडकुडत घराकडे येईपर्यंत माका 3 वाजलेले आणि घराकडे मी सांगितले लवकर येतले म्हणून. घराकडे येऊ खूपच लेट झाल्यामुळे माका वाटला माझा सत्कार होतलो, पण तसं काय होक नाही. हाक मारून काय उपयोग होक नाही म्हणून फोन करून तरी दार उघडला.